Recording in progress.
तर बघा, एकशे पन्नास नंबरचा प्रश्न जो होता ना ई लर्निंग बद्दल, त्यापुढे थोडं स्पष्टीकरण द्यायचं आहे. ई लर्निंग मध्ये इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि ऑनलाईन या दोन्ही गोष्टीचा समावेश होतोय. तर आयोगाने त्यावेळेस उत्तर देताना अ ब ड दिलं होतं, पण जर ऑब्जेक्शन घेतलं असतं तर ह्याचं उत्तर अ ब क ड असं यायला पाहिजे होतं. इलेक्ट्रॉनिक मध्ये ऑफलाईन डिव्हायसेसचा पण समावेश होतो, पेन ड्राईव्ह असेल, सीडी असेल, डीव्हीडी असेल, ते पण त्यामध्ये यायला पाहिजे. मात्र आयोगाने उत्तर दोन दिलाय, त्यामुळं हे उत्तर खरं तर चेंज व्हायला पाहिजे होतं. एकशे एक्कावन्न नंबरच्या प्रश्नावर या. अध्ययनात संगणकाचा उपयोग शिक्षकांनी कोणत्या प्रणालीसाठी करता येतो? आता बघा, संगणक हा एक शिक्षक आहे, संगणक एक तटस्थ साधन आहे. त्यानंतर संगणक हे बोधात्मक साधन आहे, कंज्युटिव्ह टूल आहे, आणि संगणक हे अवधानाचे साधन आहे. आता ह्याच्यामध्ये संगणकचं ऍप्लिकेशन असं दिलेलं आहे, tutor, neutral tool, conjugative, attention. आता हे कुठल्या तर कॉम्प्युटर ऍप्लिकेशनच्या लेखावरून घेतलेला प्रश्न आहे, त्यामुळे हा पण थोडा आउट ऑफ the box प्रश्न असलेला आहे. तर ह्याच्यामध्ये ट्युटर आहे, न्यूट्रल टूल आहे आणि कॉन्ज्युटिव्ह टूल आहे, हे तर शंभर टक्के बरोबर आहे. अटेन्शन टूल हे असंच टाकलेलं आहे त्यांनी तयार करायचं म्हणून ऑप्शन. तर हा प्रश्न आउट ऑफ the बॉक्सच आहे, अवघड गटात आहे. शालेय शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी, बदल घडवून आणण्यासाठी N G O C S R राज्य समन्वयासाठी शाला सारथी, बरोबर आहे का? सारथी म्हणजे काय? जो सारथ्य करतो, सारथी हा मार्गदर्शन पण करतो. तर हे सी एस आर आणि एन जी ओ ना मार्गदर्शन करतो की राज्य सरकारने कोणत्या पद्धतीने तो फंड वापरला पाहिजे. भारत सरकार राष्ट्रीय ई गव्हर्नन्स कार्यक्रमांतर्गत अनेक योजना राबवते. खालीलपैकी कोणती योजना या योजनेचा भाग नाहीये? स्टेट वाईड एरिया नेटवर्क म्हणजे SWAN, common service centre, state data centre आणि e information technology and communication, तर ते त्याच्यामध्ये नाही आहे. त्यामध्ये state data centre, state wide area network आणि कॉमन सर्व्हिस सेंटर हेच ई गव्हर्नन्स प्लॅन मधले इन्फ्रास्ट्रक्चर कॉम्पोनंट आहेत. आता हे दोन हजार तेराचा प्रश्न आहे, त्यामुळे त्यावेळेसच्या करंट अफेअरमध्ये किंवा आर्थिक पाहणीमध्ये आलेल्या गोष्टीनुसार विचारलेला असेल हा. मायक्रोसॉफ्टचा प्रोजेक्ट शिक्षा हा उपक्रम कशावर आधारित आहे? तर पार्टनर्स इन लर्निंग मध्ये आहे ना. बाकी स्टडिंग, एज्युकेशन, वर्किंग हे फक्त तयार केलेले ऑप्शन आहेत. आपण प्रोजेक्ट शिक्षा बघितलंय मायक्रोसॉफ्टच्या मदतीने. मूक मूक बरेच वेळा आलाय, massive online open course, open online course, massive open online course. हे मॅसेच्युसेट्स ही एम I टीचं लॉंग फॉर्म मधून घेतलंय तयार करण्यासाठी. मीडिया तर येणारच नाही.
स्त्री शिकलेली असल्याशिवाय लोक शिक्षित असू शकत नाही असा उल्लेख कशात करण्यात आलेला आहे? तर आता हा विद्यापीठ आयोगाने केलेला आहे, हा पण out of the box question आहे, कारण एवढ्या सगळ्या धोरणामध्ये एखादं वाक्य कुठं दिलं असेल ते तुम्ही लक्षात ठेवणं अपेक्षित नाही आहे. त्यामुळं तीन ऑप्शन किंवा दोन ऑप्शन पैकी आपण तीन निवडतोय, ते उत्तर घ्यायचं आणि पुढे जायचं. महात्मा गांधींच्या मते शिक्षणाचे माध्यम कोणते असले पाहिजे? तर महात्मा गांधी तुम्हाला आधीपासून माहिती आहे, वर्धा शिक्षण योजना, मूल्योद्योगिक शिक्षण योजनेमध्ये मातृभाषेला त्यांनी महत्व दिलं आणि दुसरं महत्व त्यांचं कामाला सुद्धा आहे, काम करताना शिक्षण. आता विवेकानंद, गांधीजी, वेदांत, बुद्धत्व आणि डॉ टागोर. आता गांधीजी म्हणजे काय असतील? विवेकानंदांनी कर्मयोग सांगितलाय, बरोबर आहे का? ओला दोन पण लागते आणि गांधीजींनी पण ह्याच्यावर महत्व दिलंय, कर्मावर पण महत्व दिलंय. ह्यांनी उत्तर काय दिलंय? पर्याय क्रमांक तीन दिलाय. आता विवेकानंद किंवा गांधीजी ह्यांना दोन ऑप्शन आपल्याला वाटतंय असलं पाहिजे. नंतर बुद्ध बुद्धवादाने सुद्धा कर्माला महत्व दिलंय, बुद्धाने सुद्धा कर्माला महत्व दिलंय. त्यामुळे आता हे सगळं कन्फ्युजन झालेलं आहे. आता आपल्याला फक्त त्याच्यामध्ये योगा बाजूला काढायचा आहे. तर विवेकानंद, योगा आणि कर्मा ह्या दोन्हीला विवेकानंदांनी जास्त महत्व दिलं. यातलं तीन जर घेतले आपण तर तिन्हीमध्ये योगाशी संबंध कोणाचा येतो? विवेकानंदाचा. त्यानंतर गांधीजीचा जर विचार केला तर त्यांनी होलिस्टिक डेव्हलपमेंटवर महत्व दिलं होतं, बरोबर आहे का? त्यामुळे त्यांचा एक वर असू शकतो. त्यासोबतच आता बाकीचं आपण शंभर टक्के काय लावू शकत नाही. तर अ ला जर चार लावलं तर ह्यामध्ये दोन ऑप्शन राहत आहेत. नंतर टागोर काय असतील त्यांच्याविषयी आपण कमी वाचलेलं आहे, बरोबर आहे का? रवींद्रनाथ टागोर कुठले टागोर आहेत हे पण सांगितलं नाही त्यांनी, फक्त टागोर दिलंय. आता त्यात देवेंद्रनाथ टागोर आहेत का रवींद्रनाथ टागोर आहेत काय माहित नाही ना त्यामध्ये आपल्याला, त्यामुळे त्याला अंदाज लावणं अवघड आहे. त्यांनी पर्याय क्रमांक तीन उत्तर दिलेलं आहे. बघा, वेदांत आणि बुद्धवादाला त्यांनी कर्म सिद्धांत सांगितलंय, विवेकानंद योगा, गांधीजी मानवी व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास आणि टागोर कोणत्याही पुस्तकापेक्षा बालक महत्वाचे आहे. आता हे कोणते टागोर आहेत का शर्मिला टागोर आहे काय माहिती, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन. तसं अर्धवट द्यायला नाही पाहिजे, ते आपण रद्द पण करू शकतोय ना. प्रसिद्ध टागोर किती आहेत? शिक्षण म्हणजे शरीर, मन, आत्मा या त्रयीमुळे जे सुप्त व्यक्तिमत्व आहे त्याचा सर्वांगीण विकास असं कोणी सांगितलेलं आहे? तर या सगळ्या गोष्टीमध्ये महात्मा गांधी आणि नेहरू जर असले तर ते निवडायचे, बाबासाहेब असले तर ते निवडायचे, हे तीन सोडून. ह्याला काय असं ऑप्शन नाही आहे की हेच उत्तर पाहिजे तेच उत्तर पाहिजे. त्यात जे वाक्य आहेत ते हजारो वाक्य आहेत. महात्मा गांधींनी आयुष्यभरात किती पुस्तकं लिहिलेत आणि किती वाक्य म्हणलेत त्यांनाच आठवत नसेल परत हे कोणाचं वाक्य म्हणल्यानंतर. महात्मा गांधी स्वतःला आठवायचं नाही ते. त्यामुळे अशा प्रश्नामध्ये काय एवढं पडायचं नाही. मुलाला शिक्षित केल्याने एक व्यक्ती शिक्षित होतो, पण मुलींच्या शिक्षणामुळे संपूर्ण कुटुंब शिक्षित होतो, हे विधान कोणी केलंय? नेहरू आणि गांधी. आता तुमचा कॉल आहे, दोघं पण आहे त्यामध्ये, एक कुठलं तर निवडायचं. गांधी निवडलं तर चुकेल, तुमचं नशीब आहे.
आता शिक्षणाचे जागतिकीकरण, जागतिक विपणन संस्थेने म्हणजे डब्ल्यू टी ओने शिक्षणाच्या जागतिकीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या कराराखाली आणलेला आहे? आता ते गॅट्स अंतर्गत आणलेलं आहे. गॅट्स, इथं गॅट चुकलं ह्या, पण त्यावेळेस विचारणारा ऑब्जेक्शन घेणारा कोण नव्हता. गॅट्स पाहिजे तिथे, गॅट्स, गॅट नाही. ट्रेड अँड टेरिफ आहे गॅट, गॅट्स आहे तो सर्व्हिसेस आहे. कधी ऍड केला शिक्षण? दोन हजार मध्ये. त्याच्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे? घरगुती शिकवणी आणि बालवाडी त्याचा समावेश केलेला नाही. सन डॅश डॅश मध्ये जे व्यक्ती व्यापार संघटनेने उच्च शिक्षणाला व्यापारी सेवावरील सामान्य कराराखाली आणलेला आहे, तर दोन हजार आले आहेच प्रश्न त्याच्यावर. शिक्षणातील खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीला जागतिकीकरण असे म्हणतात? आता जागतिकीकरणामध्ये काय असतं? आंतरराष्ट्रीय सहकार्य असतं, वैश्विक बंधुत्वाचे आकलन असतं, प्रशासकीय बदल काही संबंध नाही, सर्व प्रकारच्या लोकांच्या वस्तीचे नागरिकत्व. ह्याच्यामध्ये काय दिलंय? शिक्षणाच्या कोणत्या प्रवृत्तीला दिलंय? आता हे लोकांच्या वस्तीचं नागरिकत्व काय संबंध आहे का यामध्ये? शिक्षणाचं जागतिकीकरणाची प्रवृत्ती विचारलेलं आहे, त्यामुळे स्पेसिफिक दिलंय. त्याचं उत्तर काय येणार आहे? ब आणि क. प्रथम अभियांत्रिकी महाविद्यालयाची स्थापना सिव्हिल अभियंत्यासाठी डॅश डॅश मध्ये डॅश डॅश या वर्षी डॅश डॅश मध्ये झाली. आता प्रथम अभियांत्रिकी महाविद्यालयाची स्थापना आहे ती कुठे झालेली आहे? तर उत्तर प्रदेशच्या रुरकीमध्ये झालेली आहे, माहिती आहे ना. त्याला परत आता I I टीचा दर्जा मिळालेला आहे, I I T रुरकीला. Indian Institute of Technology Powai संस्थेला कोणता दर्जा दिला गेलेला आहे? तर ते डीम्ड युनिव्हर्सिटीचा दर्जा दिलेला आहे. एकोणीशे अठ्ठावन्नला स्थापना आहे त्याची. सरकार समितीने खालीलपैकी डॅश डॅशची शिफारस केलेली आहे. आता सरकार समिती जी होती ती I I टीच्या स्थापनासाठी महत्वाची होती, नील निरंजन सरकार समिती. अमेरिकेचं एम I T, आपलं एम I T ना, इथलं महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, ते मॅच्युसेट इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ते टॉपमध्ये असतं. हे महाराष्ट्रातल्या आहे, पुण्यातल्या टॉपमध्ये पण नाही, ते भारत जगातल्या टॉप इन्स्टिट्यूटमध्ये एम I T येत आहे. पुण्याचं एम I T त्याचं कॉपी असेल, बिसलेरीचं बिलसेरी कसं आहे त्याचं. Indian Institute of Technology Kharagpur dash dash पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान पूर्णपणे हा प्रश्न आलेला. आता बघा त्याची स्थापना आणि पूर्णपणे विकसित, ह्याच्यामध्ये स्थापना कुठल्या योजनेत आहे? पहिलेच आहे आणि नंतर त्याला विकसित पूर्णपणे असं दिलेलं आहे, त्यामुळे इथं आपल्याला कळून यायला पाहिजे पूर्णपणे विकसित महत्वाचं आहे यामध्ये. त्यामुळे ह्याचं उत्तर काय? द्वितीय. बऱ्याच जणांनी याचं प्रथम उत्तर लिहिलं होतं, सतराचा प्रश्नपत्रिका आहे, याचं द्वितीयमध्ये पूर्ण विकसित झालेलं आहे. एम टेक या अभ्यासक्रमाला प्रवेश मिळवण्यासाठी कोणती परीक्षा द्यावी लागते? आता ज्यांनी गेट दिले तो पण विसरून गेला होता, कारण तो तीन चार वर्षापासून एमपीएससीचा अभ्यास करत होता, त्यामुळे माझ्यासोबतचे पण बरेच जण विसरून गेले होते. तर ते गेट जे आहे ते graduate graduate aptitude test in engineering आहे. ह्याची फी आहे एक हजार रुपये. आता तलाठ्याची फी एक हजार वाटते, पण ह्याची एंट्रन्सची फी एक हजार असल्यामुळे मी कधी फॉर्मच भरला नाही, भरला असता तरी मी पास झालो नसतो. तर गेट काय? Graduate aptitude test in engineering.
फेलो प्रोग्राम इन मॅनेजमेंट हा कोर्स जो आहे तो पीजी, एक मिनिट एकदा बघू द्या मला, I am मधला आहे, बरोबर आहे. हा I am आहे, पूर्ण वेळ doctor level program in management आहे, हा I am मध्ये घेतला जातो. खालील I I am S ज्या क्रमाने स्थापित झालेले आहेत त्याचा क्रमांक लिहा. Indian Institute of Medical Sciences. आता I I AIIMS दिलंय, हा एम्स नाही, ऑल इंडिया मेडिकल इन्स्टिट्यूटचं एम्स आहे, All India Institute of Medical Science, आणि हा I I AIIMS असं आहे ते, I AIIMS apostrophe S. आता आय एमचं बघा तर सगळ्यात आधीचे I am कोणते, तर कलकत्ता आणि अहमदाबाद हे दोन्ही एकोणसाठचेच आहेत, पण त्यातली कलकत्ताच्या आधी नंतर अहमदाबाद आहे. पुढचं तर काय बंगलोर लखनौ ते तुम्हाला लक्षात राहीलच, फक्त कलकत्ता अहमदाबाद बंगलोर लखनौ हे लक्षात असू द्या. रॉबिन्स कमिटी होती त्याच्या शिफारशीनुसार आय एमची स्थापना झाली आहे. सरकार समिती होती त्याच्या शिफारशीनुसार I I टीची स्थापना झालेली आहे. भारतीय प्रबंध संस्था म्हणजेच I am अहमदाबादची स्थापना कधी झाली आत्ताच बघितलं आपण, एकसष्टला आय एमची स्थापना झालेली आहे. संकल्पना कोणाची होती? पंडित नेहरू. एन I टीची परिषद कुणाच्या नियंत्रणाखाली काम करते? तर एन I टीचे भारताचे राष्ट्रपती त्याचे म्हणजे त्यांच्या नियंत्रणाखाली ते काम करते हे लक्षात ठेवा. त्याचे व्हिजिटर म्हणून राष्ट्रपती असतात, राष्ट्रपतीच्या नियंत्रणाखाली एन I T council असतं. एकशे त्र्याहत्तरवा प्रश्न, डॅश यांच्या पुन्हा पुढाकाराने युनिसेफने चंद्रपूर यवतमाळ या आदिवासी जिल्ह्यात गणित विज्ञान एकूण शिक्षणात जिवंतपणा आणला आणि समाजाचा सहभाग वाढवला. तर ते विजया चव्हाण आहेत. करंट अफेअरच्या संदर्भात हा प्रश्न होता. शिक्षण क्षेत्रावर दूरगामी परिणाम करणारा कोणता निर्णय महाराष्ट्र शासनाने चौदा नोव्हेंबर दोन हजार एक मध्ये घेतलेला आहे? आता कंत्राटी धोरण तर आहेच, त्याबद्दल बरोबरच विनाअनुदान धोरण सुद्धा आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिस आणि विनाअनुदान. आता हे विलासराव देशमुख यांचं धोरण होतं शिक्षणाचा एकदम जास्त विस्तार करण्यासाठी. दोन हजार सहा सात मध्ये परत अभियांत्रिकी कॉलेजेस सुद्धा कायम विनाअनुदानित तत्वावर स्थापन करायची सुरुवात झाली. प्रत्येक गावागावात इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना त्यावेळेस झाली होती. खालीपैकी कोणत्या विभागांतर्गत निवडक क्षेत्रामध्ये वैशिष्ट्यपूर्ण काम करण्यासाठी मलेशियाच्या प्रशासकीय व्यवस्थेतील पेमाडू कार्यपद्धती राबवण्यात येणार आहे? कोणत्या क्षेत्रामध्ये? तर आता आपण वाचतोय की पेमाडू का कार्यपद्धती जी आहे ना त्यावेळेस ती फेमस झाली असेल दोन हजार अठरा मध्ये, त्यामुळे त्याच्यावर तो प्रश्न आलेला आहे. मियावाकी नावाचं झाड लावण्याची पद्धत त्याच्यावर सुद्धा प्रश्न आला होता, कारण त्यावेळेस ती फोकसमध्ये होती. त्यामुळं हे जे उत्तर आहे तेवढं लक्षात ठेवा फक्त, ब आणि ड, सार्वजनिक आरोग्य वित्त आणि नियोजन, याचा सध्याच्या रिलेव्हन्स नाही आहे काय त्याचं. आणि त्यावेळेस आपण त्यांच्यासोबत सामंजस्य करार केला होता. एकशे शहात्तर नंबरचा प्रश्न बघा, पुढील दोन विधानापैकी कोणते योग्य आहे? सर्व पदवी आणि पदव्युत्तर कला संस्थांच्या महाविद्यालयांच्या संनियंत्रणासाठी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये महाराष्ट्र कला संचालनालय स्थापन झाले आणि आढारकर त्याचे संस्थापक होते. आता ही जी संस्था आहे ती एकोणीसशे पासष्टची कला संचालनालय, त्याच्यामध्ये हत्ती आहे त्यांच्या लोगोमध्ये, लक्षात असू द्या.
हम्म आत्ताच मी सांगितलं हत्ती हा काय असेल? कला संचालनालय महाराष्ट्र राज्य. साहित्य अकादमी ही अक्षरांची भारतीय राष्ट्रीय अकादमी आहे, जिची स्थापना एकोणीसशे चोपन्न मध्ये झाली. अकॅडमीने चोवीस भाषांना मान्यता प्रदान केली असून त्या भाषेत पुस्तक छापते. या बाबतीत काय खरे आहे असं विचारलेलं आहे. ती नवी दिल्ली येथे एकमेव वैशिष्ट्यपूर्ण तिचे मुंबई वाराणसी येथे क्षेत्रीय कार्यालयात वाचनालय राखते, जे पंचवीस पेक्षा अधिक पुस्तके वाचनांना उपलब्ध करून देते. आता ही बरोबर आहे का चुकीचं आहे हे आपल्याला माहित नाही. तिचे प्रकल्प कार्यालय शिलाँग येथे असून मौखिक व आदिवासी साहित्याला ते प्रोत्साहन देते. आता हे दोन्ही आपल्याला माहित असणं अपेक्षित नाही. आपण हेच उत्तर जास्तीत जास्त पर्याय क्रमांक तीन असं लिहू, पण इथं चुकण्याची शक्यता जास्त आहे. जी स्थापना एकोणीसशे चोपन्नला आहे आणि चोवीस भाषांसाठी ते मासिक प्र प्रकाशित करते. ही तर इथं तर आपल्याला माहित असलं पाहिजे होतं, इथं माझं एक्सप्लेनेशन मध्ये राहून गेलं. चोवीस भाषा आहेत ना साहित्य अकादमीमध्ये. आता हे प्रकल्प कार्यालय शिलाँगमध्ये आहे, त्याचं कार्यालय मंडी हाऊस दिल्लीमध्ये, मुख्यालय रवींद्र भवन. तर हा आउट ऑफ बॉक्स प्रश्न आहे, जास्त डिटेलमध्ये विचारलेला आहे. पर्याय क्रमांक दोन क व ब हे बरोबर आहे. इथं पंचवीस पैकी चोवीस यायला पाहिजे होतं, त्यामुळे इथं ते चुकवलेलं आहे. जर करंट अफेअर मध्ये जरी वाचलं असेल तरी आपल्या थोडं लक्षात येईल ते, पण ज्यावेळेस आपले प्रश्न शेवटचे सुरू होतात ना त्यावेळेस तुमचं जे टेम्परामेंट आहे ते व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. भारतात सहा भाषा विद्यालय आहेत, त्यातील काही अभिमत विश्वविद्यालय तर काही केंद्रीय विश्वविद्यालय आहेत. या विश्वविद्यालयाबद्दल काही खरे आहे? इंग्रजी, हिंदी, उर्दू भाषांना प्रोत्साहित करतात, बरोबर आहे. इंग्रजीसाठी परकीय भाषा आणि इंग्रजी हैदराबाद, हिंदी वर्धा आणि उर्दू परत हैदराबाद. केंद्रीय विश्वविद्यालय संस्कृत भाषेला प्रोत्साहित करण्यासाठी आहेत, हे पण बरोबर आहे. इथं काय खरे नाही आहे विचारलंय ना. आता बघा ह्यातले तीन जे अभिमत विद्यापीठ आहेत ना, सध्या त्यांना केंद्रीय विद्यापीठाचा पण दर्जा दिलेला आहे. एकदा मी अजून तुम्हाला कन्फर्म करून सांगतो, ह्यांना केंद्रीय विद्यापीठाचा सुद्धा दर्जा आहे. अजून हा प्रश्न फक्त स्टार करून ठेवा, मी तुम्हाला सांगतो ह्याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती. भारतामध्ये डॅश भाषा विद्यापीठ आहेत, ज्यात अभिमत विद्यापीठ तीन आणि केंद्रीय विद्यापीठ तीन, सहा तीन तीन आधीच्या माहितीनुसार. आता ह्यातले डेव्हलपमेंट तुम्हाला अपडेट करतो मी. वाचनालयामध्ये चांगल्या पुस्तकांचा साठा असण्याकरिता व समाधान गुणवत्तापूर्ण वाचनालय सेवा जनसामान्यांना पुरवण्यासाठी शासनाने उत्कृष्ट वाचनालयांना पुरस्कार देण्याची सुरुवात केलेली आहे. पारितोषिकाला कोणाच्या नावाने दिलं जातं ते पारितोषिक? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार या नावाने ते दिलं जातं. कारण बाबासाहेबांनी स्वतः एक बिल्डिंग फक्त पुस्तक ठेवण्यासाठी घेतली होती दादरमध्ये. काय नाव होतं त्या बिल्डिंगचं? काय नाव होतं?
राजगृह, दादरमधली राजगृह नावाची बिल्डिंग आहे ना, ती फक्त पुस्तकं ठेवण्यासाठी घेतली होती त्यांनी. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतीय शिक्षण संस्थेची स्थापना कुठे झाली? तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन हे मुंबईमध्ये स्थापन झाले, नंतर ती पुण्याला हलवण्यात आली होती. भारतातली पहिली शिक्षक प्रशिक्षण शाळा ही सेरामपूर आहे. इथं ऑप्शन वेगळा दिसतोय, त्यामुळे त्याचं उत्तर तिथं लिहिलं तर जास्त शक्यता बरोबर यायची. आंतरराष्ट्रीय शैक्षणिक नियोजन संस्था कुठं आहे? तर आंतरराष्ट्रीय शैक्षणिक नियोजन संस्था पॅरिसमध्ये युनेस्को अंतर्गत ते काम करते. ही पण थोडा आउट ऑफ the box प्रश्न आहे. केंद्र शासनाने राष्ट्रीय शिक्षक कल्याण प्रतिष्ठानाची स्थापना डॅशमध्ये चॅरिटेबल एन्डोमेंट ऍक्ट नुसार केलेली आहे. तर ते बासष्ट मध्ये स्थापन केलेले आहे, अठराशे नव्वदचा चॅरिटेबल एन्डोमेंट ऍक्ट. हिंदीमध्ये मॅट्रिक नंतर अध्ययन करण्यासाठी अहिंदी भाषिक राज्यातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या योजनेबाबत उद्दिष्टासाठी दोन विधानापैकी कोणते अयोग्य आहे? आता हा पण खूप जास्त डिटेलमध्ये प्रश्न आहे, पण आता आपण ऑप्शनवरनं जाऊया. अयोग्य विचारलेला आहे. आता बघा, ही योजना अहिंदी भाषिक राज्यात हिंदी भाषेच्या अभ्यासाला वाव देण्यासाठी असेल, बरोबर आहे. अहिंदी भाषिक राज्यातील विद्यार्थ्यांना म्हणल्यावर हे असणारच आहे. राज्य शासनाला हिंदी शिकवण्यासाठी जिथे हिंदी भाषेचे ज्ञान अनिवार्य आहे त्या पदांना सदस्य उमेदवार तयार करण्यासाठी आहे, बरोबर आहे. त्यामुळे हे दोन्ही बरोबर आहेत, एकही आपल्याला कट करता येण्यासारखा नाही आहे. आता हे पुरस्कार आहेत. अहिंदी भाषिक राज्यातील हिंदी लेखक करता पुरस्कार कोण देतं? तर ते केंद्रीय हिंदी निर्देशालय देतं. आता हिंदीसाठी संस्कृत संस्था कशाला देईल ना, एवढं कॉमन सेन्स आहे. त्याच्यामध्ये संस्कृत पालीकरिता राष्ट्रपती सन्मान हे कोण देईल? संस्कृत संस्थाच देईल. तर ड ला दोन शंभर टक्के आहे. आता इथं कन्फ्युजन होईल तुम्हाला, शिक्षा पुरस्कार आणि हिंदी सेवी सन्मान. आता ह्यामध्ये दोन दोन आहे, फक्त पर्याय क्रमांक तीन कट झालाय तुमचा. आता एक संस्था दोन पुरस्कार तर देणार आहे, कारण इकडे तीनच आहेत ना. तर हिंदी केंद्रीय हिंदी निर्देशालय हे शिक्षा पुरस्कार अहिंदी भाषिक राज्यातील हिंदी लेखकरता पुरस्कार देते. हिंदी सेवी सन्मान हे केंद्रीय हिंदी संस्था देते, हिंदी सेवी हिंदी संस्था देते. त्याचं पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. डॅश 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 आणि डॅश डॅश भाषांच्या तज्ञांना सन्मानित करण्यासाठी राष्ट्रपती सन्मान प्रमाणपत्र पुरस्कार प्रदान करण्याची एक योजना एकोणीसशे अठ्ठावन्न ला सुरू झाली. हा आउट ऑफ the box प्रश्न आहे. संस्कृत, अरेबिक, पर्शियन हे त्याचं उत्तर आहे. ह्या भाषा कधी काळी महाराष्ट्राच्या राज सॉरी भारताच्या राजभाषा होत्या. अरेबिक नव्हती कधी, पर्शियन होती मुघल असताना. पर्शियन, संस्कृत ह्याच्यामध्ये सुद्धा कारभार चाललेला आहे.
Recording in progress.
आता बघा, हे जे पुरस्कार आहेत ना, ह्याच्या जोड्या फक्त तुम्ही बघून घ्या, हे लक्षात ठेवायची अजिबात गरज नाही, एकदा फक्त बघून घ्या, कारण भारतात एवढे शिक्षणाविषयक पुरस्कार आहेत ते तुम्ही लक्षात ठेवायचं म्हणलं तर त्याच्यावरच एक पीएचडी होऊन जाईल, त्यामुळे ते सगळे तुम्ही लक्षात ठेवू शकत नाही. प्रत्येक राज्याचे वेगवेगळे पुरस्कार आहेत. संगणक म्हणजे डॅश डॅश प्रकारची यंत्रणा आहे. संगणक काय? इलेक्ट्रॉनिक आहे. ट्विटरचा वापर कशासाठी केला जातो? मोठ्या सामाजिक समूहाची संध्यापन. एक ट्विट केलं तर हजारो लाखो लोक त्याच्यामध्ये बघू शकतात. कोणते अत्रेय अरण्यकशी संबंधित आहे? आता हा थोडा वेगळा आहे. विद्यार्थी मैदानावर बसला पाहिजे, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर अशा प्रश्नाला वरीलपैकी सर्व उत्तर लिहायचं. अत्रेय अरण्यक तुम्ही का वाचण्याचे तुमचा कधी संबंध आला नसेल, त्यामुळं ऑल ऑफ the उत्तर लिहून घ्यायचं. शिक्षण हमी पत्रक डॅश डॅश या विद्यार्थ्यांना दिले जाते. आता शिक्षण हमी कोणाला दिले जाईल? जे स्थलांतरित आहेत त्यांना वस्ती शाळा वगैरे सुरू करून स्थलांतरित विद्यार्थ्यांसाठी ते शिक्षण हमी पत्रक राबवलं जाते योजना. डॅश डॅश मूल्य शिक्षणाचा अहवाल डॅश डॅश मध्ये भारतीय संसदेत देण्यात येऊन वैश्विक गावाबाबत मूल्याचा समावेशकतेवर भर देण्यात आला. आता सोळाचा प्रश्न आहे, हा पण आउट ऑफ the box आहे. ह्याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन योगायोगानं आपल्या बरोबर आलं असतं. हे कधी दिलाय? कित्येक तीस वर्षापूर्वी दिलाय, तर त्याचा आता काही रिलेव्हन्स नाही आहे. स्वातंत्र्य प्राप्तीपासून शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये परदेशी राष्ट्रासोबत भारताचा सहयोग सांस्कृतिक कराराचे अभिन्न अंग होते. भारताचे डॅश सोबत सांस्कृतिक करार आहेत. आता हे सारखं चेंज होत आहेत. हे कुठल्या तरी रिपोर्ट किंवा आर्थिक पाणीमध्ये आलेले आहेत, त्याच्यावर तो प्रश्न विचारलेला आहे. तीन लिहिलं तर आपलं योगायोगाने बरोबर आलं असतं. आता इथं शिक्षण आपण लिहू, कारण आपण शिक्षणावरचे प्रश्न सोडवतोय, पण आपण क्रीडा वगैरे बघितलं आणि ज्यावेळेस मिक्स येईल त्यावेळेस तुम्हाला क्रीडा आहे का शिक्षण हे नाही समजणार. आता तुम्ही एलिमिनेट करू शकाल शिक्षण शिक्षण, पण परत आपण एकत्रित सोडवणार आहे प्रश्नपत्रिका, त्यामुळे दोन किंवा तीन पैकी उत्तर लिहिताना आपण तीन निवडतोय. योगायोगाने तुमचा आत्ता बरोबर आलाय, तरी आपली जी शक्यता आहे ते पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे. जर तीन जर निवडलं काहीच येत नसलं तरी. आपण थांबूया.